हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण करणार आहोत कुरकुरीत अशी कांदा भजी. तर चला सुरुवात करूया. एक मोठा बाउल भरून उभा चिरलेला कांदा, सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, त्यानंतर कोथिंबीर, कॉर्नफ्लॉवर, मैदा, बेसन पीठ, त्यानंतर ओवा घेतलेला आहे, हळद आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. इथे मी तेलसुद्धा तापण्यास ठेवलेलं आहे. तर सर्वात प्रथम बाउलमध्ये आपण कांदा घेणार आहोत. त्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची आणि कोथिंबीरची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता एक चमचा ही पेस्ट मी या कांद्यामध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर लाल तिखट, थोडीशी हळद आणि ओवा घालणार आहे आणि हे आता व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. बघू शकता, अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर, एक चमचा मैदा आणि जसे लागेल त्या प्रमाणात आपण बेसन घालणार आहे. थोडं थोडं करून मी बेसन ॲड करत राहणार आहे. बघू शकता, अशा प्रकारे. मीठ मी अजून टाकलेलं नाही आहे. असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं थोडीशी साखर टाकलेली आहे आणि आता मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आता त्याला पाणी सुटणार आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे आपलं बॅटर तयार आहे. आता आपण भजी घालून घेणार आहोत. रफलीच आपल्याला अशी वरून तेलामध्ये सोडायची आहे. बघू शकता, अशा प्रकारे मी सोडून घेत आहे. अगदी मस्त कुरकुरीत होतात ही भजी, खूप छान लागतात. याला आपण खेकडा भजीसुद्धा म्हणतो. बघू शकता, हा कलर आला की आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आपली कुरकुरीत अशी कांदा भजी तयार आहे. मी अजून तुम्हाला दाखवते. बघू शकता, कांदा भजी तयार आहे. गरमागरम तळलेल्या मिरचीसोबत सर्व केले आहे. Thank you.